WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
आंतरभारती शिक्षण मंडळ आणि रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर इव्हॉल्व यांच्या संयुक्त विद्यमाने कोरगावकर हायस्कूल येथे उद्याचे शिक्षक या विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेमध्ये शिक्षकांना टाचण काढण्यापासून अध्यापनाचे स्वयंमूल्यमापन करून अद्ययावत कसे व्हावे याचा वस्तुपाठ नीतुदेवी पंडित बावडेकर, संजना पंडित, प्रतिक्षा पाटील यांनी प्रात्यक्षिकासह सादरीकरण करून शिक्षकांचा उत्साह वाढवला. तंत्रज्ञानतज्ञ शिक्षकच यापुढील काळात तग धरेल, कारण पुढच्या पिढीच्या ज्ञान प्राप्त करणाऱ्या गरजाच वेगळ्या आहेत. शिक्षणातील नवविचारप्रवाह बदलत चालल्याने शिक्षकाने अपडेटच असणं अत्यावश्यक बनल्याचे नीतुदेवी बावडेकर यांनी सांगितले. प्रतिक्षा पाटील आणि संजना पंडित यांनी गमतीदार कृतीमध्ये शिक्षकांचा सहभाग घेतला. प्रारंभी नीतुदेवी पंडित बावडेकर यांचा तसेच रोटरी क्लब ऑफ कोल्हापूर इव्हॉल्वच्या अध्यक्षा यांचा सत्कार आंतरभारती शिक्षण मंडळाच्या कार्याध्यक्षा पल्लवीताई कोरगावकर यांच्या हस्ते करण्यात आला. प्रास्ताविक सहसचिव भरत अलगावडर यांनी केले. त्यांनी आपल्या प्रास्ताविकात कार्यशाळेचा हेतू विशद केला. रोटरी क्लबच्या अध्यक्षा मयुरी पंजवानी यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षा पल्लवी कोरगावकर यांनी अध्यक्षीय मनोगतात शिक्षकांना मौलिक सूचना केल्या. प्राथमिक विभागाच्या सचिव संध्या वाणी यांनी आभार प्रदर्शन केले. यावेळी सचिव MS Patole, Shrimati Gandhani, Deepika Marda, Korgaonkar हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय सौंदलगे, वृषाली कुलकर्णी, दगडू रायकर यांच्यासह संस्थेच्या 9 ज्ञान शाखेतील सर्व शिक्षक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.